लीलाबाई जगन्नाथ बोडके, गाव वडजिराबाई. तो नाव काय ग?
सविता सुभाष बोडके.
मी यांच्या इकडं पुऱ्याचा कार्यक्रम आहे, लग्न आहे मुलाचं. मी पुऱ्या लाटायला आले. आता मी गाणं म्हणते, तू दोन शब्दाचं नाव घे, म्हणजे गाण्याला सुरुवात करते मी.
बरं, चालेल चालेल. लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, सुभाषरावांसाठी आईबाप सोडले.
हा, तू पण घे. बर. मोठं माझं मोठं तुझं घर ग सई बाई ग बाई, तुला मोठ्या पणा दंड बाई दंड ग दंड बाई दंड. मोठं तुझं घर ग सई बाई ग बाई, तुला मोठ्या पणा दंड बाई दंड ग दंड बाई दंड.
मोठं तुझं घर ग सईबाई ग बाई,
तुला मोठ्या पणा दंड बाई दंड ग दंड बाई दंड. तुझ्या घरामध्ये ग सई बाई ग बाई, मन हौसाचं भांड बाई भांड ग भांड बाई भांड.
तुझ्या घरामध्ये ग सईबाई ग बाई,
बाई भांड ग भांड बाई भांड. मोठं तुझं घर ग सई बाई ग बाई, तुला मोठ्या रायाचं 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 रायाचं.
मोठं तुझं घर ग सईबाई ग बाई, तुला मोठ्या रायाचं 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 रायाचं.
राजनाचं पाणी ग सई बाई ग बाई, आल्या गेल्याला द्यायचं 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 द्यायचं.
राजनाचं पाणी ग सईबाई ग बाई, आल्या गेल्याला द्यायचं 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 द्यायचं.
आल्या गेल्याला द्यायचं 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 द्यायचं.
आल्या गेल्याला द्यायचं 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 द्यायचं.
मोठं तुझं घर ग सई बाई ग बाई, याला काचाच्या पायऱ्या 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 पायऱ्या.
तुझं घर ग सईबाई ग बाई, याला काचाच्या पायऱ्या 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 पायऱ्या.
बोल भाऊ माझा ग सई बाई ग बाई, हळू तर सोयऱ्या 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 सोयऱ्या.
माझा भाऊ ग सईबाई ग बाई, हळू तर सोयऱ्या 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 सोयऱ्या.
हळू तर सोयऱ्या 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 सोयऱ्या.
सोयऱ्या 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 सोयऱ्या.
मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, बामण बोल मंगलमूर्ती मंगलमूर्ती ग मूर्ती मंगलमूर्ती.
मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, बामण बोले मंगळमूर्ती मंगळमूर्ती ग मूर्ती मंगळमूर्ती.
ऐकून घेवाल्या की ग सईबाई ग बाई, झाल्या जन्माचा संगती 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 संगती.
ऐकून घ्याले ग सईबाई ग बाई, झाला जन्माचा संगती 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 संगती.
झाल्या जन्माचा संगती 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 संगती.
झाला जन्माचा संगती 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 संगती.
मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, बामण बोल मंगल याडा मंगल याडा ग याडा मंगल याडा.
गंगाराच्या दिवशी ग सईबाई ग बाई, बामण बोल मंगळयाडा मंगळयाडा गयाडा मंगळयाडा.
ऐकून घेवाल्या की ग सईबाई ग बाई, झाल्या जलमाचा जोडा बाई जोडा ग जोडा बाई जोडा.
ऐकून घ्याले की ग सईबाई ग बाई, झाला जन्माचा जोडा बाई जोडा ग जोडा बाई जोडा.
झाल्या जलमाचा जोडा बाई जोडा ग जोडा बाई जोडा.
झाला जन्माचा जोडा बाई जोडा ग जोडा बाई जोडा.
लगीन सराई ग सईबाई ग बाई, जीव माझा गोरा मंदी गोरा मंदी ग मंदी गोरा मंदी.
लगीन सराई ग सईबाई ग बाई, जीव माझा गोरामधी गोरामधी ग मधी गोरामधी.
आता बाळ माझं ग सईबाई ग बाई, उपर नवरा घरामंदी घरामंदी ग मंदी घरामंदी.
आता माझा भाऊ ग सईबाई ग बाई, उपर नवरा घरामधी घरामधी ग मधी घरामधी.
उपर नवरा घरामंदी घरामंदी ग मंदी घरामंदी.